नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण फक्त तीन साहित्यामध्ये बनणारी मार्केटसारखी मिठाईची recipe, महागडी recipe आणि हिला बनवणं अगदी सोपं आहे. तुम्ही जेव्हा ही mithai बनवणार तेव्हा तुम्ही चकित व्हाल, इतकी छान मार्केटसारखी मऊ recipe तुम्ही घरच्या घरी बनवून तयार केली आहे. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करू. तर सर्वात प्रथम आपण या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप साखर घेणार आहोत. वजनी म्हणाल तर हे एकशे वीस ग्रॅम आहे. सोबतच यामध्ये मी तीन हिरव्या वेलची घेतल्या आहेत आणि आता याची फाईन पावडर तयार करून घेणार आहे. ही mithai बनवण्यासाठी फक्त आपल्याला एक लक्ष द्यायचं आहे की जी साखर आपण वाटून घेणार आहे ती एकदम बारीक फाईन असायला हवी. इथे मी ही साखर एकदम बारीक वाटून घेतली आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यानंतर याच भांड्यामध्ये आपण घेणार आहोत डेसिकेटेड कोकोनट. हे मी एक कप घेतला आहे, वजनी म्हणाल तर दीडशे ग्रॅम आहे. हे थोडंसं हलकंसं भाजून घेतलं तर हे मिक्सरला छान बारीक होतं, त्यामुळे थोडंसं हलकं भाजून घ्यायचं म्हणजे त्याचा फ्लेवर सुद्धा छान येतो मिठाईमध्ये. आणि हे सुद्धा मिक्सरला छान बारीक वाटून घेतलं आहे. आता हे त्याच भांड्यामध्ये काढणार आहे ज्यामध्ये आपण पिठी साखर काढून घेतली आहे. यानंतर आपण mithai बनवतोय, पण मी इथे मावा घेतला नाही आहे, तर एक कप मिल्क पावडर घेतली आहे. हे सुद्धा पिठी साखर आणि कोकोनटमध्ये टाकून घेतली आहे. त्यानंतर वन फोर्थ कप मी इथे थंड दूध घेतलं आहे. दूध रूम टेम्परेचरचं आहे. आता हे व्यवस्थित छान हाताने असं मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित छान मिक्स झालं की यामध्ये घेतलेल्या दुधामधलं दूध आपण चमच्याने टाकून घेणार आहोत. सुरुवातीला मी इथे तीन चमचे दूध असं टाकून घेत आहे आणि व्यवस्थित हे हाताने मिक्स करून घेणार आहे. एक सोबत आपल्याला सर्व दूध इथे वापरायचं नाही, तर थोडं थोडं करून चमच्याने आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. एकदम दूध घातलं तर हे एकदम सॉफ्ट आणि पातळ होईल, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं दूध घालून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. छान थोडं थोडं दूध घालून इथे मी हे व्यवस्थित भिजवून घेतलं आहे. हे भिजवण्यासाठी मी पाच चमचे दुधाचा वापर केला आहे. यानंतर यामध्ये एक चमचा तूप टाकून पुन्हा हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता हे व्यवस्थित छान मिक्स झालं आहे. आता या भिजवलेल्या गोळ्याचे दोन भाग करून घेणार आहे. एक भाग साईडला ठेवून घेणार आहे आणि एका भागामध्ये मी इथे फूड कलर वापरणार आहे. आज मी दोन कलरमध्ये mithai बनवणार आहे, त्यामुळे अगदी दोन चिमूटभर इथे मी ग्रीन खायचा फूड कलर वापरला आहे आणि हे छान हलक्या हाताने यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुमचं मिश्रण जास्त ओलसर झालं तर त्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट घातलं तरी चालेल. इथे आपलं कलरचं मिश्रण सुद्धा तयार झालं आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पोळपाट घेतला आहे आणि त्यावर एक बटर पेपर टाकून घेतला आहे. नंतर मिश्रणातला एक गोळा घेऊन तो त्यावर ठेवला आहे आणि वरून पुन्हा बटर पेपर ठेवून याचा छान पातळ अशी पोळीसारखी पोळी लाटून घेतली आहे. ही अगदी स्वस्तात तयार होणारी mithai आहे, तर तुम्ही या रक्षाबंधनला ही mithai नक्की करून बघा. अगदी तीन साहित्यामध्ये ही mithai आपली बनून तयार होते. इथे आपली याची पोळी लाटून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप जाड किंवा खूप पातळ अशी लाटायची नाही. तर आता हे साईडला ठेवून घेऊ आणि दुसरं मिश्रण घेऊन ते सुद्धा याच पद्धतीने असं छान लाटून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर बटर पेपर वापरा, नाही तर पोळपाटावर डेसिकेटेड कोकोनट टाकून सुद्धा तुम्ही हे छान लाटून घेऊ शकता, कारण त्यामुळे हे पोळपाटाला चिकटणार नाही. हे लाटताना हे साईडला असं फाटतंय तर घाबरायची गरज नाही, ते आपण हाताने सेट करून घे-, घेऊ शकतो. तर इथे आपली दुसरी सुद्धा पोळी लाटून तयार आहे. तर आता सुरुवातीला इथे मी व्हाईट कलरची पोळी ठेवून घेतली आहे. त्यानंतर यावर ही ग्रीन कलरची पोळी अशी ठेवून घेणार आहे आणि पुन्हा यावर एक वेळ असं लाटणं फिरून घेणार आहे. त्यामुळे हे एकमेकांना व्यवस्थित चिकटले जातील आणि सेट पण होईल. यानंतर यावरील बटर पेपर काढून घेऊ आणि आणि आता याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, रोल करताना आपल्याला खूप लक्ष देऊन हा रोल तयार करायचा आहे आणि खूप घट्ट असा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. इथे मी व्हिडिओ थोडा सुद्धा स्किप करणार नाही आहे, तुम्हाला व्यवस्थित रोल करताना दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता जसजसं मी हे रोल करते आहे तसं तसं यामध्ये थोडे थोडे क्रॅक्स येत आहेत किंवा हे फाटत आहे. जिथे जिथे हे फाटतंय त्याला व्यवस्थित जोडत जायचं आहे, थोडं सुद्धा न घाबरता, कारण रोल जेव्हा पूर्ण तयार होईल तेव्हा यामध्ये थोडं सुद्धा क्रॅक दिसणार नाही. ज्यावेळेस हा रोल तयार होईल त्यावेळेस हाताने असा थोडासा फैलून घ्यायचा आहे. जसं तुम्ही याला रोल करत जाल तसं तसं हे मोठं होईल तेव्हा त्यामध्ये एकही क्रॅक दिसणार नाही. आता बटर पेपरमध्ये व्यवस्थित रोल करून आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर एखाद्या प्लॅस्टिकच्या पेपरमध्ये सुद्धा रोल करून तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीज नसेल तर फॅन खाली ठेवलं तरी चालेल. वीस मिनिटं झालेत, मी रोल काढून घेतला आहे. इथे आपला रोल व्यवस्थित सेट झाला आहे. हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे कट करायला सोपं जातं आणि याचे रोल सुद्धा व्यवस्थित बनून तयार होतात. तर यानंतर आपण यावर चांदीचं वर्क लावून घेणार आहोत. तुमच्याकडे असेल तर लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी पण चालेल. आता हे एक एक इंचाच्या अंतरावर आपण पीसेसमध्ये कट करून घेऊ.
त्यासाठी सुरुवातीला मी दोन्ही टोकं काढून घेतले. आता हे कट करून घेणार आहे. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही ते कट करून घेऊ शकता. अगदी परफेक्ट शेपमध्ये परफेक्ट अशी आपली ही mithai बनवून तयार झाली आहे. हे बघितल्यानंतर मी गॅरंटी तुम्हाला सांगते की कोणीही सुद्धा म्हणणार नाही की तुम्ही ही mithai घरी तयार केली आहे आणि गॅस न पेटवता बनवली आहे फक्त तीन साहित्यांमध्ये. ही mithai बनवण्यासाठी तुम्हाला ना खूप जास्त मेहनत करायची गरज आहे ना जास्त टेन्शन घ्यायची गरज आहे. रक्षाबंधनसाठी स्पेशल डिलिशियस अशी mithai बनवून तयार आहे. तुम्ही ही mithai फ्रीजमध्ये एक आठवडाभर ठेवू शकता, ही अजिबात खराब होत नाही. तर बघा, इथे मी जशी ही प्लेटमध्ये काढली आहे तशी ही अगदी मार्केटसारखी mithai बनवून तयार झालेली आहे. तोडून बघितलं तर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. अगदी मऊसूद अशी आपली ही mithai इथे बनवून तयार झाली आहे आणि खाताना ही अजिबात दाताला चिटकत नाहीये. तर या रक्षाबंधनला ही recipe नक्की बनवून बघा आणि recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासह शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.